तर या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहेत verbal communication आणि non-verbal communication म्हणजे नेमकं काय आणि त्यामधला फरक. तर फर्स्टली आपण समजून घेऊ verbal communication म्हणजे काय. तर verbal communication म्हणजे शाब्दिक संवाद, ज्या संवादामध्ये शब्दाचा उपयोग संवाद करण्यासाठी केला जातो. त्याच्यामध्ये मग आपण या जगामध्ये जेवढ्या काही भाषा आहेत त्या भाषेचा याच्यामध्ये आपण समावेश करतो आणि त्याच्यामध्ये आपण जर समजा शब्दाचा उपयोग केलास तर त्याला आपण verbal communication असं म्हणत असतो. आणि या विरुद्ध non-verbal कम्युनिकेशनमध्ये आपण शब्दाचा अजिबात उपयोग करत नाहीत, त्याला आपण बॉडी लँग्वेज कम्युनिकेशन असंही म्हणतो. मराठीमध्ये इशाऱ्याद्वारे केलेलं कम्युनिकेशन म्हणजेच non-verbal communication असं आपण म्हणतो. ह्याच्यामध्ये उदाहरणार्थ पाहायचं झालं तर एक आपण <clears throat> आपण मित्रांमध्ये वाजवणारी सिटी हा एक सांकेतिक असतो, म्हणून याला आपण non-verbal communication असं म्हणतो. दुसरी गोष्ट हातवारे करणे, त्याच्यानंतर डोळ्याद्वारे आपण संवाद साधत असतो. म्हणजे जर आपल्याला एखाद्या शिक्षकाने प्रश्न विचारला तर आपण मानेद्वारे पण उत्तर देत असतो, येस नो. जर आपण समजा येसमध्ये उत्तर द्यायचं असेल तर आपली मान वेगळ्या मोमेंटवर जात असते, वेगळी मुवमेंट करत असते. नो म्हणायचं असेल तर आपली मान वेगळी मुवमेंट करते. तर अशा प्रकारचे जेवढे काही ज्याच्यामध्ये आपण शब्दाचा उपयोग करत नाहीत त्या संवादाला आपण non-verbal communication असं म्हणतो. आपण शाळेत शिकत असताना आपल्या शाळेमध्ये जी काही शाळा सुटल्याच्या नंतर किंवा शाळा भरत असताना घंटी वाजायची, तर ते घंटी हा पण एक नॉन व्हर्बल संकेत होता. म्हणजेच शाळा सकाळी जर घंटी वाजत असेल तर ती शाळा भरण्याची वेळ असेल, म्हणजे तिथं आपल्याला कोणी येऊन सांगत नव्हतं की आता शाळा भरली आहे. तो एक संकेत होता, घंटी वाजायची, आपण प्रार्थनेला तिथं हजर राहायचो. हे non-verbal कम्युनिकेशनचं उदाहरण आहे. त्याच्यानंतर आपला एखादा मित्र जर समजा बाहेर असेल, त्याला न बोलता जर आपल्याला काही सांगायचं असेल तर आपण शिटीच्या मा वाजवण्याच्या माध्यमातून त्यासोबत कम्युनिकेशन करत असतो. त्याच्यानंतर <clears throat> हातवारे करणे, जर समजा आपण एखाद्या मीटिंगमध्ये बसलेलो आहोत आणि आपल्या बाजूच्या व्यक्तीला जर आपल्याला काही न बोलता काही सांगायचं असेल तर त्याला आपण हाताद्वारे काही इशारे करून सांगण्याचा प्रयत्न करू शकत असतो. त्याच्यानंतर डोळ्याद्वारे, एखादा लहान लेकरू आपल्या घरामध्ये असेल तर आपण त्याला डोळ्याद्वारे सांगण्याचा प्रयत्न करत असतो. रागवत असतो डोळ्याद्वारे, डोळे मोठाले केले की त्याला वाटते आपल्यावर रागवत आहे आणि वेगळी काही मुवमेंट केली डोळ्यानंतर त्याला समजून जात असते. दुसरी गोष्ट, आपण प्राण्यासोबत जास्तीत जास्त हा नॉन व्हर्बलच कम्युनिकेशन करत असतो आणि हे कम्युनिकेशन करत असताना आपल्याला समोरील व्यक्ती हा आपल्या नजरेसमोर पाहिजे. या नॉन व्हर्बल कम्युनिकेशनमध्ये समोरचा व्यक्ती आपल्यासमोर नसला तरी चालतो, परंतु व्हर्ब non-verbal communication करत असताना समोरचा व्यक्ती आपल्या समोरच पाहिजे असतो. कारण आपल्या बॉडी लँग्वेजची जी काय हालचाल आहे, मानेची हालचाल आहे, डोळ्याची हालचाल आहे, हाताची हालचाल आहे, ह्या सगळ्या हालचाली त्या समोरच्या व्यक्तीला दिसणं बंधनकारक आहे आणि त्यामुळेच याला आपण non-verbal communication किंवा बॉडी लँग्वेज कम्युनिकेशन असं म्हणतो. याच्यामध्ये आपण शब्दाचा अजिबात उपयोग करत नाहीत आणि याच्यामध्ये आपण नेहमी शब्दाचा उपयोग करत असतो. याला आपण शाब्दिक संवाद असं म्हणतो, शाब्दिक शाब्दिक संवाद. ओके, तर हा फरक आहे verbal communication आणि non-verbal कम्युनिकेशनमध्ये. ओके, याच्यानंतरचा व्हिडिओ आपण पुढच्या याच्यामध्ये घेऊ.